नमस्कार, डॉक्टर राम हराळ, हिंगोली येथे राहतो. पोटाचे आजार, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध व त्वचा विकार यावरती सफल उपचार करत असतो. आतापर्यंत हजारो लोकांना मी रोगमुक्त केलेला आहे आणि एकदा गेल्यानंतर आजार परत येत नाही, जर मी सांगितलं तसं जर फॉलो जर केलं तर. आणि मला जास्त तामझाम खोटं नाटं बोलायला आवडत नाही, त्यामुळे सरळ सरळ विषयावरती येतो की हिवाळ्यामध्ये आपण पाणी कमी पितो, त्यामुळे आपल्या जे कफ जे होतो जास्त करून अपचन होते, व्यवस्थित अन्नाचं पचन होत नाही पाणी कमी मिळाल्यामुळे, त्यामुळे व्यवस्थित संडास साफ होत नाही. संडास साफ न झाल्यामुळे मूळव्याधीचा जास्त करून त्रास होतो, संडासचा असा खडा येतो. बऱ्याचशा लोकांना दोन दोन तीन तीन दिवस संडास येत नाही. माझ्याकडे असे सुद्धा काही पेशंट आलेले आहेत की ज्यांना सहा सहा दिवसापर्यंत भूकही लागत नव्हती आणि संडासही येत नव्हती. कारण काय आहे, संडास जर पुढे जर सरकली जर नाही तर ते पूर्ण जी नाली जी आहे, जे डायजेशन सिस्टम, ती पूर्ण भरत जाते. त्यामुळे जठराग्नी आपला व्यवस्थित प्रज्वलित होत नाही, त्यामुळे वरून काही खावंसं वाटत नाही आणि थंडी पडत असल्यामुळे आपण पाणीसुद्धा व्यवस्थित पित नाही. त्यामुळे मूळव्याधीच्या समस्या या काळामध्ये हमखास जाणवतात. तर त्यावरती साधा सोपा उपाय काय आहे, तर साधे सिंपल नियम मला सांगायला आवडतात. काही किचकट गोष्टी सांगावंसे वाटत नाही, कारण की किचकट गोष्टी कोणी करत नाही. साधं सिंपल केलं तर तुम्ही करून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फायदा होईल म्हणजे होईलच. तर बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं ज्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की कब्ज असलेल्या लोकांना, ॲसिडिटी, उष्णता असलेल्या लोकांना, व्यवस्थित पोट साफ होत नसलेल्या लोकांनी शंभर टक्के सकाळी उठल्याबरोबर नाही मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी सकाळी उठल्याबरोबर कोणाचंही न ऐकता असा तांब्या भरून पाणी अवश्यमेव पिलं पाहिजे. तांब्यातलंच पाणी प्यावं, कदाचित धातू नसला तरी चालेल, परंतु तांब्यासारखा आकार असणे अत्यंत आवश्यक आहे. असं म्हणतात जेव्हापासून आपले तांबे गेले आणि गिलास आले तेव्हापासून जास्त करून आपल्याला इनडायजेशनच्या समस्या, ह्या कब्जच्या समस्या सुरू झालेल्या आहेत. त्याचं काहीतरी विज्ञान आहे की सरफेस टेन्शन कमी असल्यामुळे जो आतड्या जी आहे आतड्यावरती दबाव येतो आणि व्यवस्थित मळ बाहेर पडत नाही. हे एक मुख्य कारण आहे. म्हणजे पाणी कमी पिणे हे मूळव्याधीचे एक मुख्य कारण आहे. पाणी जास्त प्यायला सुरुवात करा. दिवसभरातसुद्धा जेवणासोबत पण पाणी प्या, कारण की बरेचसे लोक तो नियम बसून धरून ब घेतात की जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये, परंतु जेवणामध्ये तुम्हाला पाणी प्यायचं सांगितलेलं आहे, त्यामुळे भरपूर पाणी प्यावे. आणि आपला आहार प्रत्येकाचाच हा चौरस आहार नसतो की त्याच्यामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये भरपूर वरण आहे, कढी आहे, त्याच्याऐवजी पाण्याच्याऐवजी ताक प्यायला सांगितलेलं आहे, लिंबू पाणी प्यायचं सांगितलेलं आहे, परंतु यापैकी आपण काहीच पित नाही आणि सरसगट तो नियम फॉलो करतो की पाणी पिणे बंद. त्यामुळे पाण्याचं प्रमाण वाढवा. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा सल्ला तुम्हाला सांगायचा म्हणजे हिवाळ्यामध्ये प्रकृतीने, निसर्गाने, भगवंताने आपल्याला इतके फळं भरमसाठ दिलेले आहेत आणि हिवाळ्यामध्ये ते इतके स्वस्त असतात की ते तुम्ही सहज आणि कुठेही, भारतातली खासियत अशी आहे की तुम्ही रस्त्यावरती सुद्धा फळं घेऊ शकता. तर कोणते कोणते फळं उपलब्ध आहेत आणि पोटासाठी कोणते फळं चालतात, तर हिवाळ्यामध्ये आलेले प्रत्येक ऋतूनुसार येणारं प्रत्येक फळ हे पोटासाठीच आहे. हाय फायबर आहे, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये पोषक तत्व आहेत.
त्यामुळे त्याचं सेवन केलं पाहिजे. तरीसुद्धा मुख्य मुख्य फळांची मी तुम्हाला नावे सांगतो. एक म्हणजे पेरू. पेरू हा मूळव्याधीचा, ॲसिडिटीचा, कब्जाचा, इनडायजेशनचा कर्दनकाळ आहे. पेरू नेहमी खाल्ला पाहिजेत. दिवसभरातून कमीत कमी एक दोन तीन तर पेरू तुम्ही अवश्यमेव खा, लहान मोठा ठर आणि दिवसातून तुम्ही दोन चार पेरू अवश्यमेव खाच, ज्या लोकांना पोट साफ होत नाही. आणि त्यातही महत्त्वाचं, त्याच्यामध्ये ज्या बिया असतात तर त्या बिया चावत बसू नका, तर ते त्याचा जो गुदा जो असतो तो खायचा, थोडंसं चावायचा आणि त्या बिया तशाच गिळून घ्या. त्या बिया फायबरचं काम करतील, तुमची ती मळ शरीरातला बाहेर काढतील. त्यामुळे पेरू एक फळ. दुसरं याच्यामध्ये डाळिंब. डाळिंब हे चावत बसू नका, त्याच्या बिया पेरूसारख्याच फोडत बसू नका किंवा निसऱ्याचं ज्यूस पिण्याच्या भानगडीत पडू नका. डाळिंबाच्या त्या लाल लाल बिया तशा तोंडामध्ये टाका आणि तसंच ते फायबर रिच फायबर फोडून फोडून खा. तुम्हाला दुसरं कोणतंही औषधी घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही म्हणाल की बाबा हे सर दोन्ही फळं विकत आणावी लागतात, तर फुकट काहीतरी औषध सांगा, तर फुकटसुद्धा औषध सांगतो मुळव्याधीचं. बोर, बोराचे झाडं, बोरीचे झाडं हे तर फुकट एक औषध सांगतो की बोरीचे झाडं हे सर्वत्र मिळतात, रस्त्याच्या काठालासुद्धा मिळतात, मिळ ते रस्त्याच्या काठालासुद्धा मिळतात. जर तुम्हाला आरोग्याची आकांक्षा असेल तर ते बोरं, गावरान बोरं तुम्ही अवश्यमेव खा. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फायबर असते. ते बोराचे जे साल्ट आहेत ते पूर्ण जे आपली जी डायजेशन सिस्टम असलेली, जे आतड्यामध्ये साठलेली जी घाण आहे, कडक झालेला जो मळ आहे त्याला नरम करेल किंवा कडक होऊ देणार नाही. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवेल आणि संपूर्ण जी घाण आहे ती मळावाटे संपूर्ण तुमच्या शरीराच्या बाहेर टाकेल. तरीसुद्धा जर तुम्हाला मूळव्याधीमध्ये रक्त पडत असेल, कठोर संडास येत असेल, कितीही प्रयत्न केले तरी मुळव्याध जात नसेल, डॉक्टरांनी तुम्हाला जर का ऑपरेशन सांगितलं असेल तर दिलेल्या नंबरवरती एक वेळ अवश्य संपर्क करा. मी शक्य ती तुमची मदत करत असतो. जर कोणाला आवश्यकता असेल तर घरपोचसुद्धा औषधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडून पाठवल्या जाते. हजारो लोकांना रिझल्ट आलेले आहेत, तुम्हालासुद्धा शंभर टक्के येतील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.